चला तर मग आज आपण सरावसंच 43 सोडूयात. त्याच्यातलं पहा, सरावसंच 43 मधील जे सगळ्यात महत्त्वाचं आपण ते लक्षात ठेवलं पाहिजे, हे समजलं मला की लघुकंसाचं माप किती असतंय. पूर्ण वर्तुळाचं माप 360 अंश असतंय. विशाल कंसाचं मापाचं सूत्र आणि अर्धवर्तुळ कंसाचे माप 180 अंश असते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यावरून आपण पर्याय एक प्रश्न एक सोडूया. अचूक पर्याय निवडा मधला पहा, त्याच्यामध्ये कंस AXB आणि कंस AYB एकमेकाचे संगत कंस असतील आणि माप कंस AXB बरोबर 120 अंश आहे, तर माप कंस AYB बरोबर किती आहे हे आपल्याला सोडवायचं आहे. या ठिकाणी पहा, आकृतीमध्ये आपण आकृती काढून घेऊया. A आणि B या ठिकाणी हे AXB हा लघुकंस आणि AYB हा विशाल कंस आहे. माप कंस AXB बरोबर आपल्याला दिलेला आहे 120 अंश. आता आपल्याला काय काढायचं आहे? माप कंस AYB काढायचा आहे. तर हा काय आहे? लघु कंस आहे. कंस AXB काय आहे? लघु कंस आहे. तर पहा, या ठिकाणी सूत्र दिले पहा आपल्याला, विशाल कंसाचे जे माप आहे ते 360 वजा संगत लघु कंसाचे माप. आता या सूत्रानुसार आपण काय करूया, सोडूयात. पहा, विशाल कंसाचे माप बरोबर 300, म्हणजे आता विशाल कंस कोणता आहे? कंस AYB. विशाल कंसाचे माप बरोबर 360. पूर्ण वर्तुळाचं माप किती आहे? 360. त्याच्यामधून संगत लघु कंसाचे माप किती आहे? म्हणजे माप कंस AXB हा संगत लघु कंस आहे, त्याचं माप आपण कमी करूया, म्हणजे 360 वजा 120 अंश बरोबर उत्तर किती आलं आपल्याला? 240 अंश. म्हणजे हे माप कोणाचं आहे? विशाल कंसाचं. विशाल कंस कोण आहे? कंस AYB. कारण पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं? 360. त्याच्यामधून आपण 120 कमी केले, उत्तर किती आलंय? 240 अंश. म्हणजे माप कंस AYB बरोबर आपलं उत्तर आले आहे 240 अंश. आता आपण काय करूया, 240 अंश आलेले माप कंस AYBचं. आता आपण काय करू दुसरं बघा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात काही कंस दाखवले आहेत, त्यापैकी वर्तुळामधील लघु कंस, विशाल कंस व अर्धवर्तुळ कंस यांची नावं लिहायची आहेत आपल्याला. ह्या दुसरा प्रश्न आहे आपल्याला. हा जो दुसरा प्रश्न आहे आपण आता सोडूया. आकृती काढून घेऊया सर्वप्रथम. या ठिकाणी आकृती काढत असताना केंद्रबिंदू आपल्याला ओ काढायचा आहे. काय काढायचं आपल्याला? केंद्रबिंदू ओ. आणि आपल्याला व्यास काय दिलेला आहे? QR दिलेला आहे. पहा, आपल्याला QR हा व्यास दिलेला आहे. त्यानंतर PXQ, PQ आणि PXQ हा दिलेला आहे लघुकंस, PQ हा सुद्धा एक जीवा दिलेली आहे. अशा प्रकारची आकृती, त्याच्यावरून आपल्याला फक्त नावं लिहायची आहेत. कोणते कोणते नाव लिहायचे आपल्याला? लघुकंस. आता लघुकंस कुठला आहे याच्यामध्ये? लघुकंस आहे पहा PXQ. PQ जीवामुळे आपल्याला दोन भाग पडलेत, तर PXQ हा लघुकंस आहे. त्याला आपण दुसऱ्या पद्धतीने पण वाचू शकतो, QXP, QXP असं सुद्धा आपण वाचू शकतो. QXP कंस PXQ किंवा QSP, कारण PQ जीवामुळे दोन वर्तुळाचे भाग पडलेत पहा. आता विशाल कंस पाहूया. विशाल कंस कोणता आहे पहा या आकृतीमध्ये. या ठिकाणी PRQ किंवा PY, या ठिकाणी PRQ किंवा PYQ असं सुद्धा लिहू शकतो आपण. आपण लिहूया QYP असं पण लिहू शकतो, कंस QYP. आता हा झाला विशाल कंस किंवा कंस PYQ, त्याला असं पण नाव वाचू शकतो आपण, कंस PRQ किंवा कंस QRP असं पण वाचू शकतो. प्रश्न तिसरा आहे पहा आता अर्धवर्तुळ कंस. आता अर्धवर्तुळ कंस यामध्ये कुठला दिलेला आहे पहा. अर्धवर्तुळ कंस यामध्ये दिलेला आहे. अर्धवर्तुळ कंस कधी तयार होतो आपल्याला? व्यासामुळे. तर व्यास कुठला दिला या ठिकाणी? QR. QR हा व्यास दिलेला आहे. तर व्यासामुळे दोन भाग पडलेत पहा या ठिकाणी आकृतीमध्ये पहा. QPR हा एक अर्धवर्तुळ आहे आणि QYR हा एक दुसरं, असे दोन प्रकारचे भाग समान भाग पडलेले आहेत वर्तुळाचे, त्याला अर्धवर्तुळ कंस म्हणतो आपण. कंस QPR व कंस QYR, किंवा आपण असं पण वाचू शकतो अर्धवर्तुळ कंस QR असं सुद्धा आपण वाचू शकतो. आता हा आपला दुसरा प्रश्न सोडून झालेला आहे. आता आपण तिसरा प्रश्न घेऊया. तिसरा प्रश्न काय पहा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात लघु कंस PXQ चे माप 110 अंश दिलेलं आहे, तर आपल्याला विशाल कंस PYQ चे माप काढायचे आहे. चला तर मग आपण PXQ चे माप किती दिलेले आहे? 110 अंश. हा लघु कंस आहे.
आपल्याला विशाल कंसाचं माप PYQचं काढायचं. आकृती काढून घेऊया. चला या ठिकाणी आकृती आपण काढून घेऊ. काय केंद्रबिंदू कोणता आहे त्याच्यामध्ये? ओ केंद्राचं नाव दिलेलं आहे आणि लघुकंस PXQ, PXQ आणि त्यानंतर आपल्याला दिलेला आहे PQ ही जीवा काढू शकतो आपण. आणि तिकडं काय दिलेले 110 अंश दिलेले, त्याचं माप किती दिले आपल्याला 110 अंश. आता काढायचे काय आपल्याला विशाल कंस PYQ या ठिकाणी पहा PYQ काढायचं आहे आपल्याला. तर आपल्याला विशाल कंसाचं सूत्र त्या ठिकाणी दिले पहा, विशाल कंसाचे माप बरोबर 360 अंश वजा संगत लघुकंसाचे माप. विशाल कंसाचे माप बरोबर 360 अंश वजा संगत लघुकंसाचे माप, या सूत्राचा आपण वापर करूयात. माप कंस PXQ बरोबर 110 अंश. चला तर आपण आता सूत्र लिहूयात. विशाल कंस कंसाचे माप बरोबर 360 मधून त्याच्या संगत जो लघुकंस आहे, संगत लघुकंसाचे माप, संगत लघुकंसाचे माप वजा करायचं आहे. म्हणजे 360 मधून 110 अंश काय करायचं आता आपल्याला वजा करायचा आहे. 360 अंश वजा 110 अंश, 110 अंश किती राहिले मग 250. शून्यातून शून्य गेले शून्य, सहातून एक गेलं 5, तीनातून एक गेले 2, 250 अंश. चला आता विशाल कंसाचं नाव काय आहे मग PYQ. हे विशाल कंसाचं माप आहे कंस PYQ. याचं माप किती आलेलं आहे आपल्याला? कंस PYQचं माप आपल्याला आलेलं आहे 250 अंश. अशा प्रकारे आपण आता सराव संच 43 सोडवलेला आहे. नवीन गणिताच्या वेगवेगळ्या ट्रिक्स आपल्याला पाहायला भेटतील आणि नवीन काहीतरी शिकायला भेटेल. तर धन्यवाद. या ठिकाणी आपण हा आपण पाठ या ठिकाणी संपलेला आहे. तर महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्या. या पाठामध्ये पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असते. पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असते आणि त्यामध्ये अर्धवर्तुळाचे जे माप आहे, नंबर 1 गोष्ट महत्त्वाची आहे. नंबर 2 महत्त्वाचे काय आहे, अर्धवर्तुळ कंसाचं माप किती असते, 180 अंश. ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला शिकायची या पाठातून. नंबर 3ची गोष्ट काय आहे, लघु कंसाचे माप हे त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा एवढेच असते. म्हणजे लघु कंसाचं माप आणि केंद्रीय कोनाचं माप हे सेम टू सेम असते. आपण कालच पाठामध्ये आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी बघा काय दिलेले, वर्तुळ कंसाने केलेल्या केंद्रीय कोनाचे माप हे कंसाचे माप असते. बघा या ठिकाणी केंद्रीय कोन आपण असा प्रकारचा पाहिला होता. जर हे वरचं माप जर आपण ग्राह्य धरलं 60 अंश तर खालचं लघु कंसाचं माप सुद्धा 60 अंश असतं. हे तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. धन्यवाद.